मी सरपंच बबनराव पोकळे, कवठे येमाई.
ऊपर ठीक है,
काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतमोजणीच्या दिवशी डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब खासदार यांना प्रचंड मताधिक्यानं ते विजयी झालेले आहेत.
बरोबर। चार सौ चार सौ चार सौ बरोबर।
आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचा सत्कार करण्यासाठी कारेगाव या ठिकाणी एशियन हॉटेलमध्ये गेलो असता त्या ठिकाणी काही वार्ताहर त्यांची मुलाखत घेत होते.
गोल कर रहे हैं। ये अच्छा खासा फंक्शन है, अभी ग्रैविटी ओपन तो यहाँ पे
त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. डॉक्टर कोल्हे साहेबांनी मला हाताला धरून पुढं घेतलं व आपल्याला चॅनलला काही बोलायचं का हे विचारलं.
चार सौ साठ
मी म्हटलं आता आपण मुलाखत देत आहे, मी बोलण्यामध्ये काही तथ्य नाही, तुम्ही बोला.
लेंस लेंस है यहाँ पे, गोली भी चल रहा है, गोली भी बढ़िया चल रहा है, कोई बात नहीं।
आणि मग डॉक्टर साहेब म्हटले तुम्ही बाजूला थांबा. मी बाजूला थांबलो.
सोलह सेंटर प्रिंट कर दो, मोबाइल प्रिंट करना।
परंतु या ती कवठे टाकळे हाजी जिल्हा परिषद गटामध्ये आणि आमच्या कवठे मलठण गणामध्ये डॉक्टर कोल्हे साहेबांना जवळजवळ साठ पासष्ट टक्के मतदान झालं.
ये नहीं पाएगा कूल करो।
ते जवळजवळ कवठे मलठण गणामध्ये अडीच हजाराच्या पुढं आहेत, तर टाकळी गणा टाकळी जांबूत गणामध्ये पाच हजाराच्या फरकाने त्यांना विजय मिळालेला आहे, पुढे आहेत.
चार सौ पाँच सौ सत्ताईस बोगस हो गया।
आणि त्यामुळे दोन्ही मिळून जिल्हा परिषद गणामध्ये ते जवळजवळ सात हजाराच्या पुढं असल्यामुळं आणि मी बाजूला थांबतो म्हणूनसाठी बाजूला थांबल्यामुळं विरोधकांनी तोच व्हिडिओ व्हायरल करण्याचं काम चालवले.
चार सौ
ते झाल्याच्या नंतर देखील त्यांच्या मिरवणुकीमध्ये आम्ही सर्व सहभागी होतो. तास दीड तास साहेबांना आम्ही मतमोजणीपर्यंत नेऊन सोडलं. त्याच्यानंतर आम्ही निघून आलो. परंतु विरोधकांच्या पायाखाली वाळू सरकल्यामुळं आणि त्यांना कुठलंही काम राहिलं न राहिल्यामुळं फक्त व्हिडिओ व्हायरल करायचे आणि बदनाम कसं होईल एखादा माणूस याचा प्रयत्न करायचा, याच्यापुढं त्यांना काम राहिलेलं नाही.
चार सौ करंट प्लीज बरोबर लेंस ले लो।
कारण ह्या गण जवळजवळ सात हजार मतांनी जिल्हा परिषद गण पुढे गेलेला आहे. आमच्या गावात देखील साठ ते पासष्ट टक्के लीड हे आदरणीय कोल्हे साहेबांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी ह्या व्हिडिओ व्हायरल करण्यापेक्षा आपण लोकांमध्ये जाऊन लोकांचे कसे कामं करू याच्याकडे लक्ष दिलं तर निश्चितपणानं बरं होईल. आपण सर्वजणांनी य यश दिलं त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.